आष्टी जिल्हा परिषद निवडणूक ही दुसऱ्याची रसद घेऊन लढवली नसून जनतेने आम्हाला मताच्या रूपाने रसद पुरवली आहे, असे भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष आणि जिल्हा परिषद सदस्य नीता शिंदे यांचे पती सतीश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. काय म्हणाले सतीश शिंदे ते पाहूयात.
उद्देश एक होता की माझ्यावर जे आरोप झाले होते की राष्ट्रवादीच्या नेत्यांनी म्हणले की बुवा रसद माझ्या विरोधात प्रकाशदादांनी आणि अमरसिंह पंडित यांनी रसद पुरवली असं सुरेश धस म्हणाले होते. त्याचप्रमाणे त्यांच्यानंतर दुसरी पत्रकार परिषद झाली, सुरेश धसांनी घेतली. परत प्रकाशदादांनी त्यांनी आणि अमरसिंह पंडितांनी पत्रकार परिषद घेतली. त्याच्यात आरोप केला की सुरेश धस यांच्या घरातूनच पैसे पुरवण्या गेले पुरवले गेले. परंतु सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं या ठिकाणी माझा विजय झालेला आहे. मला कुठल्याही र पैशाची गरज लागलेली नाही, जनतेने ग पैशाची गरज भासू दिली नाही. सर्वसामान्य जनतेला माहिती आहे पैसे वाटणारे कोण आहेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी माझ्या पत्नीला निवडून दिलं आहे, हे सर्वसामान्य जनतेने दिले. मला कुठल्याही पैशाची आवश्यकता लागलेली नाही. सर्वसामान्य जनतेचा तर विषय आहे की पर ह्या व्यक्तीला ज्या ठिकाणी त्यांनी कुणालाच विश्वासात घेतलं नाही, विश्वासात जनतेला घेतलं नाही, डायरेक्ट निर्णय बदलतात. त्याच्यामुळं मला तर नकोच आहे, परंतु जनतेलाही या ठिकाणी त्यांना नको आहे. पार्टीचं त्यांना जर पार्टीत घेतलं तर पार्टीचं नुकसान नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. स्थानिक राजकारणामध्ये बदल काय होणार नाही. या ठिकाणी आदरणीय पंकजाताई मुंडे, त्याचप्रमाणे आदरणीय भीमरावजी धोंडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही काम करणार आहेत आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी भाजपमध्येच काम करणार आहे, त्यात काही विषय नाही. मी सुरुवातीला दोन हजार पाच साली आदरणीय मुंडे साहेबांना कडून जिल्हा परिषद काढून त्यांनी पवार साहेबाकडे नेऊन दिली, म्हणजे राष्ट्रवादीला. त्याचप्रमाणे आत्ताच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीकडे जाणारी जिल्हा परिषद हे भाजपकडे आणून दिली. त्यामुळं ते किती दिवस कोणत्या पक्षात राहतील याचा काही भरोसा जनतेला राहिला नाही आणि नेत्यांचा त्यांच्यावर राहिलेला नाही. त्याच्यामुळं ते जरी या पक्षात आले तरी आम्हाला काही कधी फरक पडणार नाही. आम्ही पार्टीसाठी आम्ही काम करणार आहोत. कुणी आलं आणि कुणी गेलं तरी आम्हाला फरक पडणार नाही त्याचा.
Bureau report, Godatir news, Ashti.